Amravati जिल्ह्यातील Tivsa शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पती पत्नीच्या वारंवार होत असलेल्या वादातून रागाच्या भरात आईनं स्वतःच्या मुलालाच नदीत फेकण्याचा प्रयत्न केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना पिंगळा नदी पुलाजवळ घडली असून नागरिकांच्या जागरूकतेमुळे आणि पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे एका निष्पाप बालकाचा जीव वाचवण्यात आला. संतापलेली महिला मुलाला घेऊन पिंगळा नदीच्या पुलावर गेली आणि जवळपास वीस मिनिटांपर्यंत त्याला कठड्यावर उभं केलं. या घटनेमुळे पुलावरून जाणाऱ्या नागरिकांमध्ये खळबळ उडाली आणि काहींनी पोलिसांना सूचना दिली. Tivsa पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन महिलेला थांबवलं आणि मुलाला सुरक्षितपणे ताब्यात घेतलं. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पती पत्नीमध्ये सतत वाद होत होते. त्याच मानसिक तणावातून महिलेने हे टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय.